मराठा आंदोलन रॅली दरम्यान गर्दीचा फायदा घेऊन हातचलाखीने गळ्यातील सोन्याची चैन चोरणारा परजिल्ह्यातील सराईत आरोपीस आळेफाटा पोलिसांकडून अटक करून 5,77,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी मराठा आंदोलन रॅली उत्तर पुणे जिल्ह्यात आल्यानंतर अनेकांच्या गळ्यातील सोन्याच्या चैन लंपास झाल्या होत्या. जुन्नर, आंबेगाव, KHED आणि चाकण भागात अनेक गुन्हे दाखल होते. आळेफाटा पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं घटनास्थळ परिसरातील पाहिलेले CCTV फुटेजच्या आधारे व गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी अभिजित शरद पवार, राहणार नवगण राजुरी, तालुका जिल्हा बीड हा RajGurunagar परिसरात येणार आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी गुन्हे शोध पथक हे तत्काळ RajGurunagar येथे आले. सापळा रचून अत्यंत शिताफीने आरोपी अभिजित शरद पवार यांस RajGurunagar परिसरातून अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेतली. आरोपीने अजिंक्य कैलास निमसे, राहणार आळे यांची 17 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन आणि ऋषिकेश दिगंबर झिंजाड, राहणार आळेफाटा यांची 20 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन या दोन व्यक्तीच्या गळ्यातील चैन चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 5,77,200 रुपये किमतीचा 52 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या चैन जप्त करण्यात आल्या आहेत. दरम्यान आणखी अनेक जणांच्या गळ्यातील चैन यामध्ये लंपास झालेल्या होत्या. त्या आरोपींना शोधण्याचे दिव्य पोलिसांना पार करावे लागणार आहे.